देशी पिस्तूल व जिवंत काडतुसांच्या विक्रीसाठी जिल्ह्यात आलेल्या एकाला अपर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या विशेष पथकाने रंगेहात पकडले. चिखली खामगाव रोडवरील किन्ही महादेव फाट्याजवळ हिवरखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. हिवरखेड पोलिसांनी गजानन दामोदर आहेर यांच्या फिर्यादीवरून तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी अपराध नंबर सहाशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार एकवीस कलम तीन ऑब्लिक पंचवीस आर्म ऍक्ट नुसार सह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम अंतर्गत अपराध दाखल करण्यात आला व साबीर खान बिस्मिल्ला खान वय सत्तावीस वर्ष राहणार बुधवारा अंजनगाव सुर्जी जिल्हा अमरावती असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपी साबीर खान बिस्मिल्ला खान यांच्याकडून एक देशी लोखंडी सिल्वर रंगाचे मॅगझिन, हॅमर, ट्रिगर असलेली गावठी एक पिस्तूल किंमत अंदाजे पंधरा हजार रुपये, पितळी पेंदा असलेले एक जिवंत काडतूस ज्याची किंमत अंदाजे पाचशे रुपये, आरोपीच्या ताब्यातील काळ्या लाल रंगाची बजाज डिस्कवर गाडी क्रमांक एम एस सत्तावीस ए के एक शून्य शून्य दोन किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये तसेच नगदी सहाशे रुपये असा एकूण सत्याऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार गजानन वाघ यांनी घटनास्थळी भेट दिली होती. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशाने पथकातील एपीआय गोकुळ सूर्यवंशी, गजानन बोरसे, गजानन नाईक, रघुनाथ जाधव, संदीप टाकसाळ, श्रीकृष्ण नारखेडे, राम धामोडे, हिवरखेड पोलीस स्टेशनचे एपीआय गजानन वाघ, सुरेश राठोड यांनी केली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.